गणेश भक्तांवर दगडफेक करणाऱ्यांची चौकशी करून गुन्हे दाखल करा, शिवसेना शिंदे पक्षाचे जिल्हा कचेरीसमोर निषेध आंदोलन. गणेश विसर्जन दिनी अकोट येथे काही समाजकंटकांनी गणेश भक्तांवर दगडफेक केली होती. याचा निषेध करीत दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळ्या फिती बांधून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी दगडफेक करणाऱ्या समाजकंटकांवर गुन्हे दाखल करा, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा अशी मागणी करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अकोला अश्विन नवले, महानगर प्रमुख योगेश अग्रवाल, शहर प्रमुख अकोला रमेश गायकवाड, शहर संघटक सागर पूर्णे, उपशहर प्रमुख गणेश गोगे, उपशहर प्रमुख राजेश दांडेकर, उपशहर प्रमुख दीपक नावकार, शाखा प्रमुख गोलू गावंडे, महिला उपशहर प्रमुख जयश्री धार पवार, माजी नगरसेविका सपना नवले, युवती जिल्हा प्रमुख रोशनी श्रीनाथ, मूर्तिजापूर तालुका प्रमुख दीपक दांदडे, भानुदास गोदडेकर, अमोल परकाळे, राजेश दुबे, वैभव बोरचाटे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी होते.
अकोला जिल्हा सर्व धर्मभावाचे, सर्व धर्माचे लोक गुणगोविंदांना नांदत असतात, परंतु एखादा धार्मिक कार्यक्रम आला, त्या धार्मिक कार्यक्रमावर मुद्दाम काही समाजकंटक दगडफेक करणे किंवा काहीतरी पद्धतीचं जेणेकरून जिल्ह्यातलं वातावरण बिघडं. आज महाराष्ट्रातले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीनं काम करत आहेत, कुठेही जातीभेद नाही, धर्मभेद नाही, कुठल्याही पद्धतीच्या योजना असतील त्या सर्व जनसामान्यांपर्यंत सर्व धर्माच्या लोकांना मिळाव्या यासाठी ते काम करत आहेत. परंतु काही समाजकंटक मुद्दाम या जिल्ह्यातलं वातावरण खराब करून त्याचा त्याच्या मागील हेतू काय आहे याची चौकशी व्हावी आणि ज्याचाही याच्या मागे हेतू असेल किंवा ज्या ज्यांनी घडवून आणलं असेल त्याच्यावरही सुद्धा एकशे वीस अंतर्गत गुन्हे दाखल व्हावे. आणि ज्या समाजकंटकांनी ही दगडफेक अकोट सारख्या गणेश विसर्जनाच्या ठिकाणी केली त्यांच्या केस हे फास्टॅगच्या माध्यमातून चालावी हे आम्ही निवेदनाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांनाही देतच आहोत, कलेक्टरांनाही देत आहोत. परंतु आजचं जे आमचं हे बैठक आहे, हे जे आंदोलन आहे, हे फक्त एक निषेध म्हणून, हे जे घडलंय हे असं पुन्हा घडू नये यासाठी एक निषेध म्हणून आम्ही हे आंदोलन करत आहे.